नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुमच्याशी मसाला भातची रेसिपी शेअर करत आहे. मला भाजी पोळी बनवण्याचा कंटाळा आला की मी लगेच मसाला भात करायला घेते आणि झटपट होतोही. तर इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे. 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे आणि काही भाज्या घेतल्या आहे इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता मसाले भात बनवायसाठी. तर इथे मी कुकरमध्ये मसाला भात बनवणार आहे. तर इथे मी तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं छान फुलू दिलं. मोहरी जिरं छान फुललं आहे. आता त्यामध्ये 2 कट केलेल्या मिरच्या घातल्या. त्यानंतर कढीपत्ता छान फ्राय झालं. त्यानंतर इथे मी एक चिरलेला कांदा घेतला आहे. कांदा छान मौसूद असा परतवून घेतला गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. त्यानंतर मी इथे 1 चम्मच आलं लसूण पेस्ट घातली. पेस्ट छान परतवून घेतली. त्यानंतर मी इथे एक टोमॅटो चिरून घेतला आणि छान तेलामध्ये परतवून घेतला. टोमॅटो छान परतवून झाले. त्यानंतर त्यामध्ये मी खडे मसाले घेतले. खडे मसाले परतवून झाले. त्यानंतर मी त्यामध्ये सुके मसाले म्हणजेच मीठ, तिखट, हळद आणि गोडा मसाला घेतला. मसाले छान परतवून झाले. त्यानंतर मी त्यामध्ये हिरवा मटार परतवून घेतला. त्यानंतर बटाटा आणि फ्लावर परतवून घेतलं. बटाटा फ्लावर छान परतवून झालं आहे. परत मिनिटभर परतवून घेते. इथे बटाटा फ्लावर छान परतवून झालं आहे. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेते. 3 ते 4 पाण्याने मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता मसाल्यात तांदूळ छान परतवून घेते. मिनिटभर तांदूळ छान असे मी परतवून घेतले. आता यामध्ये पाणी घातलं. इथे 1.5 वाटी तांदूळ होते, तर त्यासाठी मी 2 वाटी इथे पाणी घेतलं आहे आणि वरून छान अशी कोथिंबीर घातली. मिक्स केलं आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घेते. 2 ते 3 शिट्ट्या झाल्या आहे. कुकर थंड झाला, तयार आहे मसाले भात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. सोबतच मी इथे ताकाची कढी तयार केली आहे.
तुम्ही बघू शकता किती छान असा हा मसाले भात झाला आहे. चवीला पण खूप छान झाला होता मसाले भात. तुम्ही पण या खायला मसाले भात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.